Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है। जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
गर्जा महाराष्ट्र न्यूज समूहाचे मुख्य संपादक व मंत्रालय विधिमंडळाचे वरिष्ठ पत्रकार अनिल महाजन यांच्या लेखणीची व आर्टिकलची ऑर्लँडो राष्ट्र फ्लोरिडा देश युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका देशातील मराठी मंडळ यांच्याकडून दखल. अमेरिकेच्या मराठी मंडळचे मराठीमध्ये होणारे उपक्रमांसाठी लेखन करण्यासाठी केली मागणी. वरिष्ठ पत्रकार मुंबई अनिलभाऊ महाजन यांच्या पत्रकारितेच्या लिखाणाचे उल्लेखनीय कामगिरी थेट अमेरिकेतील मराठी मंडळाने त्यांच्या आर्टिकल व लेखणीची घेतली दखल. अमेरिकेतील मराठी मंडळाच्या उपक्रमाचे कार्यक्रमाच्या आर्टिकल लिहा अशी केली मागणी. पंढरपूरची विठू माऊली पांडुरंगावर अमेरिकेतील या देशातील मराठी मंडळाने एक अभंग लिहिला आहे आणि तो अभंग जगभरात मराठीमध्ये त्याचे वर्णन अनिल भाऊ महाजन वरिष्ठ पत्रकार यांनी यांच्या लेखणीद्वारे आर्टिकल लिहावे अशी मागणी या ऑर्लँडो राष्ट्र फ्लोरिडा देश युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका येथून मराठी भजनी मंडळाच्या सदस्यांनी केली आहे. व्हॉट्सॲपद्वारे अनिल महाजन यांना त्यांचा संदेश प्राप्त झाला आहे. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.